राज्याचे मुख्यमंत्री माननीय ना. श्री. Devendraphadavnis यांनी लोहा मतदारसंघातील ढगफुटी संदर्भात आ. Pratappatil Chiklikar व तहसीलदार श्री रामेश्वर गोरे यांच्याकडून दूरध्वनीवरून माहिती घेताना.
प्रताप बोलतो. तर ढगफुटी अक्षरशः कंधार आणि लोहा तालुक्यात झाली. मी आणि तहसीलदार आहोत तिथं. पहाटे अडीच तीन पासून पाऊस आहे आणि सात आठ गावामध्ये म्हणजे अं, भयानक चित्र निर्माण झालं. म्हणून आपलं कानावर माहिती झाली मी स्वतः. हो सर. हा सर, त्या- एका ठिकाणी लोक अडकले आहेत, कलेक्टर साहेब पाठवत आहे. हा हा, तहसीलदारांना देऊ का? हं. हं.
सर नमस्ते.
हं.
अं, सर, या ठिकाणी सात आठ गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय, त्याच्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात घरात पाणी शिरलेलं आहे आणि एक भूकमारी म्हणून एक गाव आहे, ते जरा पाण्यानं वेढलं गेले सर. आम्ही सगळेजण फील्डवर आहे सर. रेस्क्यू करून त्या गावच्या लोकांनाही अं, हे करू, शिफ्ट करू सर. सर.